आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. जवाहर साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमनसह संचालकाला घातलं कोंडून. केडीसीसी बँकेच्या संचालकाने ठोकली आरोळी. बाबांनो मला तरी बाहेर सोडा. स्वाभिमानीने दिला दम. एफआरपी किंवा साखर द्या मग पडा बाहेर. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते अनिल उर्फ सावकार मादनाईक यांनी जवाहर कारखान्याला अगदी जेरीला आणलं. जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश आवाडे चेअरमन असलेल्या साखर कारखान्याच्या संचालकांना अक्षरशः डांबून ठेवलं.
जवाहर साखर कारखान्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आज चाल केली. एफ आर पीची पूर्ण रक्कम द्या नाहीतर साखर द्या ही मागणी रेटून धरली. मात्र जवाहर साखर कारखान्याचे चेअरमन कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश आवाडे हे कारखाना स्थळावर फिरकलेच नाहीत. मात्र कारखान्याचे vice chairman Babasaheb Chougale, J P Patil, Ashok Nare आणि कारखान्याचे अन्य संचालक, कोल्हापूर मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक विलास गाताडे साखर कारखान्यावर दाखल झाले. प्रथम एफ आर पी आणि साखरेवरून चर्चा सुरू झाली. अनिल उर्फ सावकार मादनाईक, सागर शंभू शेट्टे, सागर चिपरगे, विश्वास बालीघाटे या चार प्रमुखांनी शेतकऱ्यांच्या घामाचं दाम द्या, एफ आर पी पूर्ण द्या नाहीतर साखर द्या अशी मागणी ताणून धरली. तर शेकडो स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली. भेदरलेले जवाहर कारखान्याचे संचालक आणि व्हाईस चेअरमन साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या बोर्डरूममध्ये गेले आणि एवढ्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेची फौज बोर्डरूममध्ये घुसली. क्षणातच वादाची ठिणगी पडली.
तब्बल दोन तास वातावरण तणावपूर्ण झालं. आरोप प्रत्यारोप, प्रचंड घोषणा देत स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी प्रथम बोर्डरूममध्ये घेराव घातला.
संपूर्ण बोर्डरूमचा ताबा घेतला तर दुसऱ्या बाजूला काही कार्यकर्त्यांनी तुम्ही कायदा मोडलात, एफ आर पी दिली नाही, शेतकऱ्यांना लुटू पाहताय, कायदा मोडू पाहताय, शेतकऱ्यांनी काय आत्महत्या करायची काय असा संताप व्यक्त करत संचालक असलेल्या बोर्डरूमला बाहेरून कुलूप ठोकलं. संचालक आणि व्हाईस चेअरमन यांना डांबून ठेवलं. मध्यवर्ती बँकेचे संचालक खूप विनवण्या करत होते, मला तर बाहेर सोडा, पण संतापलेल्या स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी गाताडे यांना चांगलं फटकारलं. संचालकांना कुलूप घालून कोंडून ठेवल्यानं कारखाना कार्यस्थळावर घबराट निर्माण झाली. दुसऱ्या बाजूला घटनास्थळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते अनिल उर्फ सावकार मादनाईक, भरत बँकेचे चेअरमन पैलवान विठ्ठल मोरे, शिरोळ तालुका अध्यक्ष आदिनाथ हिमगिरे, भीमगोंडा पाटील हरोलीकर, विश्वास बालीघाटे, कल्लापा शिवमूर्ती, शिरोळ तालुका पंचायत समिती सदस्य सचिन शिंदे, जयसिंगपूरचे अध्यक्ष आणि अभियंता मिलिंद साखरपे, रावसाहेब देसाई, दत्ता गुरव, महिला आघाडीच्या प्रमुख सरिता भवरे, वैभव कांबळे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष भगवान काटे, आप्पा हेडके, राजाराम देसाई, विजय भोसले आदींनी भाषण करून जवाहरच्या व्यवस्थापनाला अगदीच घायकुतीला आणलं.
कारखाना कार्यस्थळावर जशी कमालीची अवस्था होती तशीच अवस्था इचलकरंजीतही पसरली होती. इचलकरंजीच्या काँग्रेस कमिटीतही सन्नाटा पसरला होता.
दुसऱ्या बाजूला निर्णय लागेपर्यंत आंदोलन चालू ठेवण्याचा निर्धार झाल्यानं हुपरी आणि परिसरातील शेतकऱ्यांनी झटपट वर्गणी गोळा करून कारखान्याच्या प्रशासनाच्या कार्यालयासमोरच रात्रीचं जेवण बनवण्याचा बेत सुरू ठेवला. तर दुसऱ्या बाजूला वातावरण तणावपूर्ण होऊनही सीमा भागातील कार्यकर्ते जवाहर साखर कारखान्याच्या परिसरात घारीसारखे उतरू लागले. त्यामुळे कारखाना परिसरातील हिरवळ कार्यकर्त्यांच्यासह विश्रांतीनं झोकाळून गेली. दीर्घतास सुरू असलेल्या आंदोलनात कार्यकर्त्यांनी प्रचंड घोषणा देऊन कारखाना आणि हुपरी परिसर दणाणून सोडला. रानामाळातून ऊस उत्पादक या आंदोलनात सहभागी होण्यासाठी भागाभागातून येत होते. अनिल उर्फ सावकार मादनाईक यांनी निर्णय लागेपर्यंत आंदोलन थांबणार नाही अशी स्पष्ट भूमिका मांडली. कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश आवाडे यांची प्रतीक्षा आंदोलक आणि कुलपाआड असलेल्या संचालकांना वारंवार जाणवत होती. साखर किंवा एफ आर पी द्या असा नारा अजूनही हुपरी परिसरात दणाणत आहे.
ऊस जाऊन अजून शेतकऱ्यांना एफ आर पीचे पैसे मिळाले नाहीत, त्यासाठी गेले दोन महिने आपण दोन अडीच महिने संघर्ष चालू आहे. साखर आयुक्त कार्यालयाला जाऊन आपण मोर्चा काढला, हल्लाबोल, आणि तिथं ठरलं की आर आर सी करण्याचं आदेश दिले आणि त्याच्यानंतर कोल्हापूरला जिल्हा अधिकाऱ्यांच्याकडे गेलो, तिथनं त्यांच्या तहसीलदारांच्याकडे गेलो. जप्तीचे आदेश किती दिवसात काढणार आहे विचारल्यानंतर त्याला सात ते चौदा दिवस लागतात. पहिला नोटीस सात दिवस, दुसरा नोटीस अनेक दिल्यानंतर चौदा दिवसाची मुदत दिली. त्याच्यानंतर आज चौदा दहा बारा दिवस झालं, अजून यांचा निर्णय. आम्ही गेल्या आठवड्यात या कारखानदारांच्याकडे एक तर साखर देणार आहे तर साखर द्या, त्यांचीच परवा साखर आयुक्त कार्यालयावर बैठक झाली, अजित पवार साहेब असतील या सगळ्या कारखानदारांची बैठक झाली आणि तिथं सांगितले की आम्ही साखर द्यायला तयार आहे, आम्ही घ्यायला तयार आहे असं सांगितल्यानंतर आम्ही इथं कारखान्यावर गेल्या आठवड्यात येऊन गेलो. त्यावेळी आमचा निर्णय अजून झालेला नाही सांगितला, दोन दिवसात निर्णय सांगितला देतो म्हणून, अजूनही निर्णय झाला नाही म्हणून आम्ही आज परत इथं आलो, सगळ्या शेतकऱ्यांच्या फॉर्म भरून पाच सातशे फॉर्म भरून घेऊन आलोय आणि आज इथं साखर मागणीसाठी आलोय. अजूनही निर्णय यांचा झालेला नाही. इथं जबाबदार असं अधिकारी कोणीही नाहीत.
एम डी साहेब नाहीत, चेअरमन नाहीत, व्हाईस चेअरमन आहेत, संचालक चार आहेत, त्यांनी अजूनही निर्णय आम्हाला दिलेले नाहीत. आणि असा आम्ही ठोस इथं निर्णय, एक तर साखर द्या नाहीतर पैसे द्या, हे एफ आर पीचे पैसे द्या, हे झाल्याशिवाय इथनं उठणार नाही अशी भूमिका सगळ्या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. आणि इथं सगळ्यांची जेवणाची सोय देखील या हुपरीकरांनी केलेली आहे. ह्या, ह्यासाठी हो ठोस निर्णय घेतल्याशिवाय आज इथनं उठणार नाही अशी निर्णय.
MAHANKARYA NEWSसाठी हुपरीहून शहानवाज मोमीन.